मुरुड जंजिरा येथील खारंबोली गावामध्ये कीर्तन महोत्सवाच्या निमित्ताने वारकरी दिंडीचे शिस्तबद्ध नियोजन. वारकरी संप्रदायाचं खरं सौंदर्य जर कुठे पाहावयास मिळत असेल तर ते वारकरी दिंडीमध्ये. वारकरी दिंडीमध्ये प्रामुख्याने वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या प्रसंगाचे चित्ररथ आपणास पाहावयास मिळतात. चित्ररथात प्रामुख्याने पालखीचा मुख्य सहभाग असतो. या पालखीच्या आजूबाजूला चित्ररथ चालले जातात. दिंडी सोहळ्यामध्ये प्रामुख्याने महिला वर्ग हा डोक्यावर तुळशी घेऊन प्रभूचे गुणगान गात असतो. यावर्षीच्या खारंबोलीच्या वारकरी दिंडीमधील सर्वात आकर्षणाचा विषय होता तो चांगदेव. हुबेहूब वाघावरून निघालेला चांगदेव ज्ञानदेवांच्या भेटीला व ज्ञानदेव आणि त्यांची बंधू कंपनी आपल्या भिंतीवरून चांगदेवाला भेटायला. अत्यंत सुरेख नियोजन व परंपरेला आणि धार्मिक प्रथेला धरून प्रत्येक वर्षी सालाबादमध्ये खारांबोलीमध्ये अशाच प्रकारे दिंडीचे आयोजन असतेच.